हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर खूप जणी मला ना नेहमी काही ना काहीतरी विचार की विचारतात की ताई तुझं कलेक्शन दाखव, म्हणजे साडी. आता मी लास्ट टाइम एका व्हिडिओमध्ये म्हणाले होते की मी साड्या दाखवेन म्हणून, तर त्या रिलेटेड व्हिडिओ वगैरे बनवते. म्हटले चला सुरुवात करूया. आणि माझ्याकडे जे काही कपडे आहेत किंवा जे काही मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत दिसत आहेत तर ते दाखवण्याचा प्रयत्न कर करत असेल. मी कंटिन्युअसली असं म्हणजे मला वाटतं रिपीट रिपीट माझे कपडे होत असतील, कारण माझ्याकडे कपड्यांची क्वांटिटी कमी आहे आणि मुळात माझ्याकडे कपडे जे आहेत तेच मी व्यवस्थित वगैरे वापरते आणि नवीन घेण्याच्या भानगडीत पडत नाही, जे आहे त्याच्यात ठीक आहे. तर माझ्याकडे ऑफिससाठी जे काही कुर्ते वगैरे आहेत किंवा ड्रेस आहेत किंवा शॉर्ट कुर्ती आहेत किंवा जीन्सवर घालण्यासाठी काही टॉप आहेत, तर ते म्हटले हळूहळू तुमच्यासोबत तुम्हाला दाखवूया. कारण कधी कधी काय होतं ना की खूप जणं असे ना कलेक्शनचे व्हिडिओ म्हणजे मीशोवरून किंवा अजून काही ह्याच्यातून परचेस करतात आणि त्यांचे हॉल म्हणून त्याचा रिव्ह्यू वगैरे देत असतात. तर मला तसं करायला अजिबात आवडत नाही, कारण मी ना परचेस करू शकत ना मी घेतलेले आहेत विकत ना ते तुम्हाला दाखवू शकत. कारण मी म्हणजे अशी महिन्यातून एकदा, दोन महिन्यातून एकदा किंवा असं काही भरमसाठ एकदम अशी शॉपिंग नसतेच माझी. मुळात माझे शॉपिंगचे व्हिडिओ तुम्हाला भेटणारच नाहीत. मी एखादा जर कुर्ती वगैरे वर्षातून एकदा दोनदा जर घेतली, तेही गावी जाताना. मागचे गेले एक वर्षात मी एक वर्ष हा एक वर्ष दीड वर्ष मी अजून कुर्ती वगैरे घेतली नाही स्वतःसाठी. त्याच्यामुळे मी असं दाखवेन असं मला थोडंसं हिचकिचतं की बाबा कसं करू वगैरे. म्हणून मग मी म्हटली चला ठीक आहे, माझ्याकडे जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करूया, मग भले कुणाला काही वाटू दे. सो त्यासाठी मुळात मी पहिला क्लिअर करते की माझ्या मी माझ्याकडे असे काही कपडे आहेत जे मला म्हणजे माझी आई किंवा कोणी माझं आई वगैरे पहिले काम करतात तर त्यांच्याकडनं मिळालेलं, म्हणजे जी आपली मोठी लोकं असतात तर त्यांनी त्यांनी वापरून झालेले जे कपडे असतात तर ते लोकं देतात. त्यांच्याकडे जसं काम करणाऱ्या कोण बाई वगैरे असेल, जशी माझी आई मालिशची कामं करायची तर त्यांना दे द्यायची, आईला द्यायची, त्यांना माहिती आहे रेश्मा म्हणजे आम्ही घालतोच ऑब्व्हियसली, आम्ही लहानाचे त्याच्यातूनच आम्ही प्रवास केला आहे, त्याच्यामुळे काही बोलायला एवढं मला अवघड वाटत नाही आहे. कारण मी तीन वर्षापूर्वीसुद्धा हा व्हिडिओ बनवला होता की आम्ही लोकांचे कपडे घेऊन घालतो, लोकांचे म्हणजे माझी आई जिथे काम करते जिथे कष्ट करते त्यांनी दिलेले कपडे आम्ही घालतो, म्हणजे त्यात काही चुकीचं नाही आहे. खूप जणींना तो त्या व्हिडिओ तो व्हिडिओ खूप चांगले व्ह्यूज पडले होते आणि छान मला त्याच्यावरती रिस्पॉन्स मिळाला होता. मला जर मिळाला तर मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की तो चेक करा आणि बघा, तुम्हाला खरंच तो आवडेल. तर त्यातल्याच काहीतरी माझ्याकडे टॉप आहेत, काही मी विकत घेतलेले आहेत, तर ते तुमच्यासोबत शेअर करूया. त्याआधी काही कमेंट्स आल्या होत्या, की ताई तुझे मिस्टर काहीच करत नाही का, तूच करतेस का, ह्या रिलेटेड मला बोलायचं आहे. मी जो परवाचा व्हिडिओ टाकला होता त्या अगोदरही डिस्कस केलं होतं की मी जे काही ते शेअर करेन किंवा बोलेन हे फक्त आणि फक्त माझ्याबद्दल असेल, कारण त्या मला आवडत नाही कोणाला फोर्सफुली माझ्या व्हिडिओमध्ये बोला, त्याच्याबद्दल सांगा, त्याच्या मनाविरुद्ध बोला, हे मला अजिबात आवडत नाही आणि मी कदाच क- म्हणजे कधीच करणार नाही. ज्याची त्याची मर्जी. मी म्हणजे व्हिडिओ बनवते, मी स्वतःचे व्हिडिओ असतात माझे, माझा मुलगा वगैरे असतो त्याच्यामध्ये वगैरे असेच व्हिडिओ, कारण मला कुणाला जर ती गोष्ट आवडत नसेल किंवा त्याला समोरून स्वतःला यायला आवडत नसेल, त्याच्याबद्दल सांगायला वगैरे आवडत नसेल, तर मी कधीच फोर्स करत नाही. कुणाबद्दल बोलायलासुद्धा मी असं जात नाही. त्याच्यामुळे माझा नवरा म्हणजे दीपक माझ्यापेक्षाहून बरोबरीने बरोबरीने सगळ्या गोष्टी व्यवस्थित करत असतो, त्याच्यामुळे तक्रार अशी नाही आहे, व्यवस्थित वेल मॅनेज करतो. त्याच्यामुळे आणि एक अशी कमेंट आली होती की ती एफ डी वगैरे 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 एफ डी वगैरे <laughs> असं करत असेल तर असो, जेव्हा माणूस शून्यपासून सुरुवात करतो ना तेव्हा त्याचा प्रत्येक म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला त्याला ठेच लागलेली असते, प्रत्येक क्षणाक्षणाला तो पडलेला असतो आणि त्यातून तो शिकत आलेला असतो ना, त्याच्यामुळे त्याचा प्रवास त्याला माहिती. आणि कधी कधी मग मी फ्लो फ्लोमध्ये बोलत गेली ना की सगळं बाहेर येतं आणि ऑब्व्हियसली हे सगळे व्हिडिओ कसं रिलेटिव्ज बघतात किंवा फॅमिली बघतात वगैरे, आणि ते मला आवडत नाही आहे, कारण प्रत्येकाच्या गोष्टी पर्सनली काही इमोशनल्स असतात ते स्वतःमध्येच ठेवावे असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे जे काही पॉझिटिव्ह असेल, सकारात्मक गोष्टी ज्या असतील त्या मला तुमच्यासोबत शेअर करायला फार आवडेल. सो जास्त मी बोलत नाही. चला आता ह्या मी कुर्तीजवरून नंतर कळेल की माझे मिस्टर एफ डी करतात की इन्व्हेस्टमेंट करतात की काय करतात एक्सेट्रा. चला मुळात म्हणजे मी हे टोटल माझं कलेक्शन आहे, म्हणजे फक्त जीन्सवरती जे आपण शॉर्ट कुर्ती वगैरे घालतो, जसं सॅटर्डे संडे मी सॉरी फ्रायडे सॅटर्डे मी ऑफिसला घालत असते, अधेमध्ये पण घालत असते कारण माझं ऑफिसमध्ये असं कॅज्युअल पण चालतं वगैरे, म्हणून पटकन जीन्स घातली आणि कुर्ती घातली असं होतं, त्याच्यामुळे मी कम्फर्टेबल असते ह्याच्यामध्ये. सो हे पूर्ण आहे one two three four five six आणि हे सेवन. सो असे सात माझ्याकडे जीन्सवरती घालणारे आहेत आणि शॉर्ट कुर्ती आहे ज्या तुमच्यासोबत मी आज दाखवते आहे, त्यातल्या मी किती घेतलेल्या आहेत आणि अगोदरपासून माझ्याकडे किती आहेत त्या तुम्हाला दाखवते. पहिली गोष्ट म्हणजे माझी सगळ्यात फेवरेट, आता सगळ्यात फेवरेट म्हणजे म्हणजे ही कुर्ती आहे जी की खूप चांगली आहे. बघा ही कुर्ती आहे जी बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असेल आणि खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूपच. म्हणजे त्याला असं आता ती जुनी झाली, याला मला वाटतं तीन चार वर्ष झाली आहे त्याला. तर अशी कुर्ती ही पूर्ण खूप छान असं त्याच्यावरती असं वर्क केलेलं आहे, त्याच्यामुळे ती व्यवस्थित घडी करून व्यवस्थित अशी इस्त्री करून वगैरे वापरली तर होऊन जाते. तर ही एक माझ्याकडे कुर्ती आहे आणि ह्याच्यासोबतच त्या टायमाला एक घेतलेली कुर्ती आहे ती म्हणजे ही कुर्ती आहे, ह्याचा कलर मला फार आवडतो आणि मला ती फार जेव्हा घालते वगैरे तर सुंदर दिसून येते. ही अशी कुर्ती आहे ती जीन्सवर वगैरे घालण्यासाठी असं हे अशी आहे. ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता किती छान आहे. कॉटनच्या आहेत सगळ्या माझ्या, कॉटनच्या आहेत. तर ह्या ज्या दोन कुर्त्या आहेत ह्या माझ्या मम्मी जिथे काम करायचे तिकडनं तिथे जे मोठी माणसं असतात म्हणजे शेठ लोकं असतात तर त्यांनी दिलेल्या ह्या कुर्त्या तेव्हापासून माझ्याकडे आहेत. व्यवस्थित वापरते, छान वाटतात आणि चांगल्या प्युअर कॉटनच्या असल्यामुळे त्या टिकाऊ म्हणजे चांगल्या टिकल्या वगैरे आहेत. आपल्या वापरण्यावरती सगळ्या गोष्टी असतात, तर त्या छान माझ्याकडे टिकली आहे. तर मी ह्या दोनच माझ्या तिकडच्या आहेत आणि मला असं काही वाटत नाही की बाबा मी कपडे घालते. माझी आई मेहनत करते तिथे, म्हणजे ऑब्व्हियसली त्या मेहनतीला मेहनतीचं आपल्याला त्याची व्हॅल्यू कळली पाहिजे म्हणून. आणि त्याच्यानंतर मी स्वतः घेतलेल्या कुर्तीज म्हणजे ह्या आहेत. आता मी टेरी कॉटन आहे, कॉटन नाही आहे प्रॉपर, पण म्हटले ठीक आहे, स्वस्त होत्या. शॉर्ट कुर्ती आहेत, खूप शॉर्ट कुर्ती आहेत ह्या, खूप शॉर्ट कुर्ती आहेत. तर ह्या कुर्त्या पहिले मी दाखवते. ह्याच्यावरती पण असे पान पान वगैरे अशी आहेत आणि खूप घालायला खूप लाईट वेट आहेत, त्याच्यामुळे बरं वाटतं जीन्सवर लाईट वेट वगैरे. आता गरमीमध्ये वगैरे मला जास्त करून ह्याच प्रेफर करते मी. माझ्या जास्त मिनी ब्लॉग्समध्ये तुम्हाला हेच बघायला मिळालं असेल. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ही एक कुर्ती, ही माझी ऑल टाईम फेवरेट आहे, जे की मला ना असेच असेच प्रिंटेडवाल्या कुर्ती फार आवडतात, कॉटनच्या हलक्या लाईट वेट वेअर करण्यासाठी, एकदम त्या अंगाला चिकप चिपकणाऱ्या किंवा असं इरिटेट करणाऱ्या किंवा अनकम्फर्टेबल फील करतो ना असे एकदम सिंथेटिक किंवा अजून कुठल्या कुठल्या टाईपचे जे काही कपडे असतात, तर त्यांनी मला फार इरिटेट होतं. त्याच्यामुळे मला हे खूप हलकं लाईट वेट आणि पटकन चढवलं आणि गेलो, इझी क्विक असं, तर मला खूप आवडतं. एवढी त्याची लेंथ आहे, म्हणजे शॉर्टच आहे इथपर्यंत. सो आपण जे टी शर्ट वेअर करतो त्याची तिथपर्यंतच आहे ते. तर खूप सुंदर ह्या कुर्ती आहे ज्या मला पर्सनली आवडतात. त्याच्यानंतर अजून एक मी अशाच टाईपच्या घेते कारण मला फार आवडतात अशा कुर्ती. आणि त्याच्यानंतर ही एक आहे, ही पण बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असेल, जिचं तुम्ही डिझाईन बघू शकता कसली भारी आहे. म्हणजे काय म्हणतात ते एक आहे ना वर्गेली असं काहीतरी आहे काहीतरी नाव, तर त्या टाईपचेच दिसतात वगैरे खूप असं इथे मध्ये जे तुम्ही बघताय तर अशी एक पट्टीच आहे, त्याच्याच कपड्याची पट्टी आहे, तर ती एक सुंदर दिसून जातं, खूप छान आहे. ही सुद्धा लाईट वेट आहे, माझ्या आवडीचा कलर मला खूप सु सुंदर दि म्हणजे चांगलं हे करतो, कारण माझा स्किन आहे ती थोडी डस्की असल्यामुळे, खूप सावळी असल्यामुळे ना ती थोडीशी मॅच करून जाते आणि जीन्सवर तर खूपच छान दिसून येतं. आणि त्याच्यानंतर मग हे एक आहे, वाव, माझी सगळ्यात आवडती, म्हणजे मला खूप सुंदर वाटते आणि मी ही जास्त घालत नाही, याचं कारण की मी स्वयंपाक वगैरे करताना इकडे तिकडे कुठे डाग लागू शकतो किंवा काय. आणि मी ही फक्त कुठे आम्ही फिरायला गेलो, कधी काय केलं तर मी दोनदा घातलेली आहे दीपकच्या घरी वगैरे जाताना. तर ती खूप मला म्हणजे मला खूप सुंदर दिसते ही. आणि असे जर कपडे असेल तर मी जरा थोडंसं ना सांभाळून वापरते, कारण पुन्हा आपल्याकडे किती कधी आपण घेऊ वगैरे, म्हणून मग कसं कपडे व्यवस्थित वगैरे ठेवून व्यवस्थित वापरलं तर मग ते नवीनच वाटतात. म्हणून मग मी ह्या हे ज्या कुर्ती आहे ही जास्त वापरत नाही, डाग वगैरे लागायचे चान्सेस असतात स्वयंपाक करताना वगैरे. आणि माझी घाई कशी एकदम पळापळीची असते, हे करते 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 कुठे डाग वगैरे लागला काय लागला तर मग झालं अशा वाईट ह्याच्यामध्ये, म्हणून मी जरा जपूनच वापरते. तर ही एक कुर्ती, त्याच्यानंतर एक ही कुर्ती, ज्या मी चार कुर्ती सांगितल्या होत्या तर चार ह्या कुर्ती मी रिसेंटली घेतल्या आहेत. रिसेंटली म्हणजे दिवाळीमध्ये घेतल्या, कारण दिवाळीमध्ये आपण नवीन कपडे घेतो, सगळ्या काही गोष्टी घेत असतो, तर साडी वगैरे आपण घेत असतो दिवाळीला. तसं माझं ठरलं होतं की काहीतरी घ्यावं आता नवीन, आमची पहिली दिवाळी ह्या घरातली, त्याच्यामुळे काहीतरी नवीन कपडे वगैरे घेतले पाहिजे. म्हणून मग दीपकडे मी आयंशकडे घेतले, पण मी नाही घेतले, कारण मला माहिती आहे माझ्याकडे ऑफिस वेअरसाठी असे कपडे खूप कमी आहेत. त्याच्यामुळे मग साडीपेक्षा ना साडी वन टाईम घालणार आणि तशीच पुन्हा ठेवून देणार, नाही तर कुठल्या तरी फंक्शनला वगैरे तर नंतर सेकंड यूज होऊन जाईल. मग मी म्हटले की चला ठीक आहे, मी कपडे घेईन रेग्युलर घालण्यासाठी, दोन किंवा तीन कुर्ती घेईन. पण अशी सहजच मी खांदेश्वर स्टेशनवरून जात असताना तिथे लोकल असे बसले होते, तर त्यांच्याकडनं खूप जणी अशा घेत होत्या. तर म्हटली चला मी पण घेऊन बघूया, म्हणून मी पहिली ही एक घेतली होती पहिल्यांदा आणि मला ती खूप आवडली, खूप आवडली. मग दोनशे रुपयाची ही कुर्ती होती, शॉर्ट कुर्ती, जी जीन्सवर घालण्यासाठी म्हटली चला परफेक्ट आहे. मग ही खूप, कारण दोनशे रुपये मला वाटलं असेल की वन टाईम यूज आहे, नंतर कपडा वगैरे फर्स्ट वॉशमध्येच खराब वगैरे होतील, पण तसं झालं नाही. मग मी काय केलं की जेव्हा पुन्हा चार पाच दिवसानंतर पुन्हा तिथे लागलं होतं, म्हणून मग मी ह्या दोन कुर्त्या घेतल्या होत्या. ह्या ज्या दोन कुर्त्या तुम्हाला दिसत आहेत ह्या घेतल्या होत्या, लगेचच घेतल्या होत्या दोनशे दोनशे रुपयाला. नंतर त्याच्यानंतर मग म्हणजे थोडं थोडं आपण हे करूया, एकदमच नको. मग पुन्हा तिथे चार पाच दिवसानंतर तिथे बसले नव्हते, म्हणून पुन्हा एकदा आलं, मग त्याच्यानंतर मग मी ही घेतली. असे करून माझ्याकडे चार टोटल झालेत आणि ह्या दोन अशा सहा. आणि ही मी कधीतरी ऑफिसला सॅटर्डेला वगैरे वेअर करते. सो एक शॉर्ट आहे एकदम, हे मी दाखवेन तुम्हाला उभी राहिली की तिकडनं. तर सो हे कम्फर्टेबल वाटतं, सगळं प्रॉपर कॉटनचं वगैरे आहे. तर माझ्याकडे अशा भरपूर सारे असे कपडे वगैरे नाहीत, खूप कमी कपडे आहेत आणि छोट म्हणजे बोलतात ना हाताच्या बोटावर मोजण्याएवढेच माझ्याकडे कपडे आहे. भरमसाठ असं प्रकार नाही आहे माझ्याकडे. मला वाटतं जेवढं आहे तेच व्यवस्थित आपण जपून चोपून वगैरे आपण वापरलं तर चा चांगल्या गोष्टी टिकतात त्या. सो असं ह्याच्यावरनं समजलं असेल की येस, माझे मिस्टर जर एफ डी करत असते तर डेफिनेटली मी खर्च केलाच असतात, त्याच्यातून जे काय आपल्याला रिटर्न्स मिळाले असते. तर चला, भविष्यात या सगळ्या गोष्टी होतील चांगल्या, काही हे नाही आहे. चलो असो, I hope तुम्हाला हे माझं आवडलं असेल. आवडलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच मी एक साडीचा सुद्धा ब्लॉग तुमच्यासोबत घेऊन येईन. तर होप सो तुम्हाला ते सुद्धा आवडेल, माझ्या साडी कलेक्शन वगैरे किंवा बँगल्स कलेक्शन वगैरे. सो ते पण नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेन. आता मला ऑफिसला निघायचं आहे. माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर please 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 request करते तुम्हाला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छान शेवटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.